Parazhia, parazhia, <tr talks> <ducks taking> <strstrong nonsense>

आमचे श्रद्धास्थान दादा आमच्यातून निघून गेलेले त्याच पवित्र आस्थि कलसाच्या स्वरूपामध्ये आम्हा सर्व कार्यकर्त्यांना भेटायला आले होते ते वाटलं नव्हतं की दादा आस्थेच्या स्वरूपात आम्हाला भेटायला येते आज वाजल्यापासून त्यांचं पवित्र आस्थिकलश दर्शन कार्यकर्त्यांसाठी सोलापूर ठरलं होत आज सात वाजता हस्तकलश मुळे जाईल आणि उद्या सकाळी पंढरपूरला जाईल त्या पवित्र चंद्रभागेमध्ये दर्द चंद्रभागे मध्ये